चला तर आम्ही रात्री पण गेलो होतो ना, आता पण चाललो. रात्री पण मस्त लागली मच्छी, तुम्ही नक्कीच बघा. आणि बाकी आता अशी सकाळी सकाळी या ना घेतल्या चांडरा वांडरा ना आम्ही. हे बघा, हे बघा असे.
आम्ही नाही हो, चमने.
अण्णा पण आहे. हे बघा आकी बिकी
येऊन दे रे एक नंबर.
दत्तपाड्या. हे बघ मारत, लहान पोरांना मारतोय ह्यो.
मग चाललं का नाही का?
चला रात्री पण गेलतो, आता सकाळी पण चाललो. आता किती वाजले?
काय माहित.
8 8 8 वाजले का भाऊ?
8 वाजता.
8 वाजलं. झोपत त्यावेळी लागलेली, 2ला झोपलो. इकडे आले बोललो झोपत नाही.
काकाची चड्डी.
हा आम्ही आलतो तिकडेच मामाच्या वाटी, 100% तिकडेच असेल. तिकडनं असा रस्त्याशी गेलतो. काय डाटा घेऊन बसलाय, रेंज नाही. मग तुमच्या इकडे टावर बांधा, मग आम्हाला काही टेन्शन नाही. जिओ बघा किती खुश झालाय हे पोऱ्या, लहान लहान चांडरा वांडरा.
कोण? आ! लागला रे लागला. काय लागला?
चेरोबा
हिरोबा.
हिरोबा
आम्ही पहिले इथे यायचो तेव्हा पत्र सोनं घेतो भाऊ.
पाय परू दे. चला पाय परू दे, बाकी मच्छी खाऊ दे.
पहिला रोशन भाऊ. पक्की मच्छी जाऊ दे.
काय बोलता?
काय नाही.
काहीतरी बोला होता.
पक्की मच्छी जाऊ दे देवा. पक्की मच्छी जाऊ दे, आम्हाला खाऊ दे.
पक्का खाऊ दे.
म्हणजे तुला खाऊन दे का? तुम्हाला पण खायची. इमली लेलो इमली. इमली.
कुठं आहे काय पण मला दिसलाच ना. कुठं आहे?
त्या बघ त्या झाडावर.
अच्छा
पुरं पण पारवं
काय मारायला गेला अण्णा?
ते मिले ते बघ वरती.
मिले मारायला गेलाय बघा.
दाखव दाखव साईजला.
या काय या काय हा आज कोला यो. हे बघा भाऊसांचा तला मच्छी आहे फुलेजन. उतरल कोण याच्यामध्ये? बाबा रस्ता पण डेंजर आहे. आज खोला यो.
चला, त्या तल्यान उतरायचा आहे, बारक्याचा आहे छोटा.
हल्ली एक पण नाही भेटणार.
नाही तरी.
एक नाही भेटणार.
डोम.
घंटा डोम काय नाही भेटणार, फुकटचं दमन.
डोंबल्याशिवाय नाही भेटायचा काय?
हा, फुकटचं दमन खऊल आहे ती.
तिला खऊल तर पकडून दाखव.
हा, एक पकडा उतरते ते बन आकला पाणी खराब झालाय.
चिवणी बिवणी असतील.
नशीब तर आलं ना मला मासं पकडलं तुझ्या बन मला यायला असेल बोल.
चल उतर चल.
मासं पुन्हा भेटणार.
भेटतील.
आता तू उतार.
मासं लागतं.
उतारतय, जाऊ.
पॅन्ट घे.
फॅन घेतो जा मी.
मी कुठं?
कशाला आले तुम्ही? चपला कर.
पहिले तू उतार बाई, नंतर यांना उतरव.
बरणी नको, बरणीला या नको करू.
ए मासं पार्सल इकडं वा.
खायचं टाकलं.
चला आता माणसं आपली उतरतात.
मी पहिला उतरीन.
उतर, पहिला उतार, चौथा उतार.
कालती पाय गेला बोल.
ये.
येऊ का?
डोंबाला ये, पवाला ये.
काढू?
मग काय टी शर्ट काढ.
काढ काढ. काढ काढ.
टी शर्ट काढ.
काढ, चला चला, काढा पटापट.
कालती नाही का?
कपडे नको भिजू.
डोमो डोमो खदुल करा जरा.
गाईज.
काठी कार, काठ्या कार त्या पहिल्या.
पकड.
अरे ठेव इथे.
किती काढू का?
हा कार नाकटा जा.
बोंबल्याशिवाय ना असं पाणी.
चड्डे आणले का?
नाही. घालूनच जातो.
आला आला आला, काहीतरी आला.
काय नाही आला. कदरलं शिव काय येणार नाही. लागली का?
पाण्याच्या ठेवू का? ठेव.
मध्ये का?
एक कोलबी पहिली त्यांची. चल. लागला भाऊ काय बोनी बिनी?
हे चिवणा आला बघ. हे बालदीन घे पाणी नको.
चिवणा आलाय का?
दे इकडं पाणी.
घे चिवणा.
पाणी दे.
आल्यात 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 मासा आल्यात बारक.
जाऊ का पाणी?
ए, या तुम्ही.
येऊ का?
पाणी घेतो तुझं. हा, दे खरे मासे दे सगळं.
ए हान.
बारक मासा पण घेते का?
बारकं नको ना.
घे, फ्राय करायला भारी, तुला आवडतं नाही.
धर आण रे लवकर. ते बघ, अरे पोरा पण आहे ना, तो बघ कुठे गेला बघ यारा.
बोंबल्याशिवाय खायला भेटेल.
जाऊ का पाण्याने?
जा.
जाऊ ना.
ए लास्टला अर्धा चिखला सगळं.
पहिले चिवणी भेटले.
असू दे असू दे.
घ्या डवलून घ्या पटापट.
तिकडे त्या डोंगर तिकडे राहती मच्छी.
डवलताना जरासा बघतो, नंतर पाण्यामध्ये उतारतो.
काय आहे का इथं? लय लागतंय.
डोम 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 दोन्ही.
ह्यो बघ एक डाकू नको डाकू जा.
दाखवू?
दोन डाकू टाकले तिकडे. कशाला राहू दे बिचाराला मारायचा कशाला, मोठं होतीला कोण खाईल तरी.
हे बघा नाकटा.
नाही रे बाबा.
एलची दिसली.
एलची तुझी.
भेंडी.
हे बारीक मासा काला गावतय.
हा, ते कसलं आता मित्र.
मी कसा पकडू?
हा लागला एक एक मोठा.
नाही, तीन आहेत. शिवणा तीन आहेत.
चिवणे नाही पांट्या.
तो पंट्या आहे. शिवणा तीन आहेत.
ए खदल नाही काय करता तुम्ही?
अरे काढलाव ना पाणी.
हे ना कामाचं आहे.
नुसतं आलेत कशाला यावं का?
हा असा खदल.
असं करा हा.
करा करा करा, खदलावा खदलावा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
मग असा केल्यास तर कधीच झालं असं काम.
हा, या मध्ये या, इकडे या. शिकवते ये.
आणि सोडा, 2 दिवस आहेत त्यांना ऑल आउट करायला.
इथं उभा राहा.
थांब काहीतरी गेला. कसं लागलं?
इथं उभा राहा.
थांब.
हा, झाला, उभा राहा. हा, असा हात कर.
हा. हो, हा, कल्ला कल्ला.
पाण्याचं करा ना.
हा, असा ढकला बरोबर केला आता दोघं पण. हा, असं करा ना, 10 मिनिटांत सगळा काला होईल पाणी.
हा, करा तो.
हा आता मच्छी पकडतो आम्ही. हा भरपूर पकडलेली आहे. गवली का हातान गावतान?
आणि इथं गुफा बनवले.
हे नाचा मधून मधून ठेव.
ती बोलतात नका येऊ.
नको निसतात कुठं मच्छी ती पण जाईल. हे बघ भेटला बघ.
या ना मजा
गावतान बारीक बारीक मोठं मोठं
या लागली गोली नाचा या लागली.
दर. हा हे बघ भेटला बघ. अजून एक मोठा आहे पण साला तो हाताला लागन आहे.
पायाखाली लागतंय, पायाखाली लागतंय, पायाखाली दोन वेळा लागला.
हा
फक्त घाणी दात आणि बघ काय केलाय.
हे बारीक आहेत ना माझ्या.
हे बघा आमचा रियांशू दादा.
हा
ए काय नाही रे, करेगा.
अजून
रियांशू दादा बोललो मी. तिथं मच्छी.
बडे हे बघ किती एक
ते
हाण हाण हाण.
भरपूर मच्छी आहे, नुसतं बारीक बारीक मासा आहेत.
सगळेच पकडू आज ना, पक्क्या सोडून आलो. चालेल.
घे घे, असं कर इकडं.
या मी इकडे थांब,
ठीक आहे,
तर गाईज, मी इथे एक गुफा बनवली, आता तोडले असतं वाचला. हे बघा याचा
माझं मासं वरती येतील नाही तर.
ते नको, त्याचं नको दाखवू. ते बघ ती मच्छी दाखव.
बघा मच्छी. तन्वी.
हे
तन्वी.
पण इथं काय रे उभी किती मासं ही करवाला आहे का?
बघा. हे बघा आमची मच्छी.
तुम्ही दिसतील बघ, तुम्ही असे दौडी वरती होते.
दीदी काका,
थांब बाबू, पाणी घालू.
हे मामा.
चिखोल आहे रे, अजून चिखोल करायला पाहिजे.
आमच्या शेतात.
पाया थोडी
11 चिखोल कसं काय करायचं त्या सगळी करा काय.
काय?
मच्छी पकडतोय, मच्छी पकडतोय. मोठा होता मासा, आता मारला.
हॅलो.
पकडीन चालायला मी.
ते काका आणि तो दिवांशी दादा बघ.
हा भेटला भेट नाही बारका. हा साला सा. तो मोठा नाही भेटला. ए तो घे.
मोठं ते पाहिजे किती या चाललाय.
हाय गाईस,
हा ना तो मोठा आहे.
मोठा गेलाय. त्याच्या असं माझ्या असून निघालं हाताने लागून गेला.
त्याला पकडल्याशिवाय जायचंच नाहीत ना. संध्याकाळ झाली तरी चालेल.
बघ किती मच्छी.
चालू
मोठी लावायची आपण.
आणि हाय गाईस कर
का?
तुझा होल दाखवतो.
संध्याकाळला एवढं.
हे बघा, रोशन काकाला मच्छी भेटली आहे.
कोलब्याव नाही ना आता भेटत. अरे पंटूस खाली बसला चिखला चिखल कारवा हात दुखायला लागला माझा.
हा हलती बसलाय तो.
हाय गाईज, हे बघा आमच्या रोशन काका मच्छी पकड.
मच्छी पकडतोय, हात दुखायला लागला आता.
आता मोठी मच्छी भेटतच नाहीये,
तो मोठा मासा आहे दणक्या, त्याला
पकडलेला.
मोठा भेटतच नाहीये रोशन काकाला.
पकडायला आऊत झाला.
पप्पा आवडीचे पाणी
चिखला बसला असेल.
आणि त्या काकांच्या
मी आलो लगेच पकडून त्याला.
जा भाऊ तू लागेल म्हणा.
बेलशी बेलशी सगळा. हा कोलबी गवली, कोलबी गवली. अरे मासा पण गेला.
तो मोठा मला वाटतं किती वेळा गेला असेल.
ए तू घ्या करतो, तुला आता न्यावच नाही एक जागा जावं चिकारी पकडायला.
अरे आला कोलबी पण गेली.
कधी?
शे
ए पण
मासा म्हणतोय.
मोठा मासा हाय
असा कसा भेटेल लगेच?
आम्हाला मंगत पासून नाही भेटला.
हे बघ ह्यो. तो काय बारीकच आहे.
काय करताय?
मंगत पासून त्यालाच पकडायला हवं.
हा हे बघ, त्याच्या मागे नको लागू. हे बघ त्याचा नको दाखवू काय टाकला.
हे बघा गाईज. अरे दाखव ना, आईला प्याकला.
ए कोलबी आली, ही बघ.
दाखव दाखव दाखव.
अनु, हे बघ, हे बघ.
कोलबी आले बघ,
हे बघा कोलबी.
कोलबी कोच्या नाही
अरे
नाही नाही कोलबे
कोलबी.
ए बाबू यांटा कोलबी.
भरपूर मच्छी भेटलेली आम्हाला, बारकी बारकी, मोठी नाही भेटली. तर दादानी काय आम्हाला फसवला.
तिथं थांब, तिथं तिथं थांब.
बघ तो अण्णा पावतो तिकडं. हे बघ चकवार उरी मार, चांगला पाणी आहे का?
मग पाणी चांगलं आहे.
ए दादा.
हे बघा.
बाबा, रास खोलाय.
हा.
रास खोलाय.
तिथं तर आधीशी खोल आहे.
रास आहे बघ.
चालेल, स्टार्ट.
हा, हे बघा, भरपूर मच्छी भेटलेली आहे. सगळं बारीकच आहेत, मोठं पण आहेत, बारीक आहेत. अरे.
माझी टी शर्ट बॅग.
हा, हे चिवणे आहे वाटतं.
काय गोवाला गेला बघ.
चिवणे आहे, चिवणे आहे. हे बघा.
करब्या कोलब्या रास आहे.
करब्या कोलब्या रात भेटले. अजून भरपूर होते मच्छी त्यामध्ये. हे बघा.
तन्वी फुलभाज्या.
हा, याचा नको ऐकू, आपण जाऊ. चला, आता नेक्स्ट टाइम येऊ आम्ही इथं. मोठं मच्छी झाल्यावर. बारकं मासं सोरले नाही ते, बारकं मासं सोरले नाही इथं. आता मोठं झाल्यावर आम्ही येऊ परत इथं. हा, असं पाय आणता जरा बरं वाटतंय.
चल इथे ये.
मेहनत केली ना भरपूर मी. चला, हे आमच्या भाऊसांचा शात. शात नाही जाई आता, हे खड्डात पारला डायरेक्ट.
भेंडी घेतली आम्ही आता.
कसली भेंडी? काय घेतं शांगा? खाऱ्या पाण्यातली मच्छी घेऊन काय?
मी त्या तल्यावर पावलेले आता. मी पण पावलेला आहे.
काय?
पक्का पाणी आहे, वन डे.
चला, याच्या पण भेटत ना मच्छी भाऊ?
टाइमपास
हा, चला, आता घरी चाललो आम्ही. तुम्हाला दाखवूच पट्टी केलेली मच्छी. अरे परू परू परू.
आणि काही आम्हाला भेंडी पण भेटलेली आहे.
2 किलो वाट.
कसली भेंडी?
चल चल.
कुठं भेंडी ते?
गाईत चला, गाईत चल. शांत चल.
पप्पानी करून ठेवले यांनी जराशी.
हा, ला भेंडी चोरली यांनी. चला.
पप्पानी घेतली.
आला थोबार झाला असेल अक्का माझा.
चल चल.
का आला?
बस सांगाय.
सांगा नको, चल आता.
कसले शांगा?
नंतर एक.
त्या भुईमुगाच्या का? हा, या या शांगा रास आहे ना. मस्त आपलं.
ए, शांत ये बरं, भाऊ भाऊ बोलतात.
हा, राम राम.
राम राम नाही, वाव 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 करते ते.
भाऊ भाऊ का?
थंडी वाजली त्याला.
थंडी वाजत.
चल.
मस्त अंगा लागल्या.
हा?
अंगा मस्त लागला.
बे इथं आली.
इकडे झाली पण चालू आहे काम. इथं पण असतील, याच्या पण असतील मास.
बघा शेताच्या साईडला असं खाडीचं हे बकलं बनवून ठेवलं, म्हणजे याच्यात मासं साईडला राहतील, लावून पण होईल, मासं पण खायला भेटतील.
भारी काम आहे.
भारी काम आहे एकदम.
100%.
बघा इकडे खाडीतला पाणी आहे ना, यान पण असतील मासं.
ठीक आहे.
अरे मासा
हा हे बघ सगळीकडे शेतांच्या इकडं मस्त बनवून ठेवले जाई, म्हणजे शेतांच्या साईडलाच हे करून ठेवल्यात, वल करून ठेवल्यात मासं पकडायला.
तो बघ कसला मोठा गेला.
म्हणजे भाताला पाणी पण आणि मच्छी पण दोन्ही काम ना हो. कपडे घालतात म्हणजे तिथं मैत्रिणी राहतात ना यांच्या, म्हणून कपडे घालतात, इज्जत नको जायला म्हणून.
हे काय करतोय?
हे बघ भाज्या का त्या भेंडी भेंडी का टाकलं नाही. पोपट खुश झाली. भाव खाशील ना तू? तर काय कामाचीच नाही.
हा.
आलची
हा हा हा, राहू दे राहू दे.
एक नंबर आलची.
आमची मासली असेल नाही ती राहू दे.
हे बघा हे आता आणलेली मच्छी. इकडं मामा सोलत पार, इकडं भाऊ बसलाय. मस्त एवढी मच्छी भेटली. आता बसतो विकाला कुठेतरी जाऊन. हा माठावर जातो मामा. इकडं मस्त कोलबी बिलबी मस्त भेटलेली आहे. चिवणे, कोलबी आणि करबी. हे काय करबी आहे ती करबी. चला जावाला जेवून घेतो मी आता, भूक लागले पक्की. हे बघा
आता काही आंघोळ झाले, नुसता
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हाँ?
बडबड करीन, नुसता बडबड करीन.
अंगोल फ्रेश झालं ना, पण तरी पण पावडर बिवडर लावली ना टिकला. आता गेले रात्री आम्ही आणलेली मच्छी फ्राय. बघा आणि काय आहे? चिंबोऱ्या या भाऊने आणलेल्या चिंबोऱ्या. दुसरं काय चपात्या. बाकी बघा ही आलची मेहनती. पुस पुस लादी पुस का आला आता. या जावाला मस्त चपाती आणि चिंबोरी आणि रात्री आणलेले इंग्लिश. मगर या जावाला जेवतो आता मस्त. कामाकर यो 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 साफ कर, यो साफ कर, चल पटापट, चल चल साफ कर, यो यो साफ कर, यो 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 साफ कर, पहिला साफ करून घे पटापट, चल साफ कर,
ये भगवान क्या जुल्म है.
कर पटापट, चल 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 पटापट. हे बघा देवाची पाहुणी सगळी जेवायला बसलेली आहेत. मस्त दुपारी पण जेवली, आता डबल संध्याकाळी जाता जाता घरी मस्त ताव मारतात.
तू काय
कोलबी, चिंबोरी सगळा. रात्री आम्ही गेलतो, दुपारी भेटलेली आम्हाला ती, तीच ताव मारतो तो भाव. काय बोलायचं आहे?
सकाळची चिंबोरी दाखवायला पाहिजे होती.
चिंबोरी मग आता काय चिंबोरी काय तुम्ही आराम मारताय चिंबोरी? ही बघा, हिला काय लेणे देणे नाही, मला आईस्क्रीम द्या बस.
आणि भरलेले गवले असते, कारण 2 दिवस राहिले नाही.
का तू तू का तुला नाही कोण बोलणार.
सगळी भरलेली.
उ, उ.
बाबा, आज करत असेल तर खातो, कधी खात नाही.
हे बघा किती उरा आहे. धर. काय केला त्यांनी? काय केला? हो, बोल जरा, बोल त्याला, बोल त्याला, बोल.
माझी चप्पल आणली का त्या बाजूशी?
ए पोपट,
काले चपले.
माझं चार्जिंग आहे, चार्जिंग लावलाय. चला तर आम्ही चाललो घरी. चला आत्या, भाऊ, कुठं चाललाय तू टाकडून? काय भरोसा ना बाबा. चल मग, चल आत्या, भेटू. चला आम्ही चाललो घरी. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे बघा मांदेली आहेत बघी.
Bye guys.
Bye bye गाई.
चला बाई.
चला.
हा.
पोपट ही आमची पोपट. बस. हा अच्छा. हा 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 पंखा इथे आहे बाई, इथे आहे. पोपट काय बोलत?
काय नाही, आता चाललं.
काय नाही. चला बाय बाय. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब काय करा, बरोबर ना? हा सबस्क्राईब करा का, सबस्क्रायबर करा.
सबस्क्राईब.
Bye bye.